बातमी आहे नाशिकमधून. साम टीव्हीच्या बातमीचा मोठा इम्पॅक्ट पाहायला मिळालेला आहे. केंद्र सरकारनं साम टीव्हीच्या कांदा खरेदीमधील घोटाळ्याच्या वृत्ताची दखल घेतली आहे. केंद्र सरकारची केंद्रीय चौकशी समिती लासलगावमध्ये पोहोचली आहे. नाफेड आणि एनसीसीएफच्या कांदा खरेदीमधील घोटाळा आणि गैरव्यवहारांची चौकशी करण्यासाठी केंद्रीय पथक लासलगावमध्ये दाखल झालंय. केंद्र सरकारच्या विपणन आणि तपासणी विभागाच्या संचालकांसह 3 वरिष्ठ अधिकाऱ्यांचं पथक लासलगावमध्ये पोहोचलेलं आहे. चौकशी केली जाते, तपासणी केली जाते. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसंदर्भात त्यांच्यासोबत चर्चा करून नाफेड आणि एनसीसीएफच्या कांदा खरेदी संदर्भात ते माहिती जाणून घेत आहेत. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय साम टीव्हीच्या माध्यमातून. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांच्याकडून. अभिजित, काय सध्याचे अपडेट्स?
श्वेता, खरं तर केंद्रीय समिती जी आहे ती आता लासलगाव बाजार समितीमध्ये पोहोचलेली आहे आणि आता सध्या मार्केटमध्ये शेतकऱ्यांनी जो कांदा आणलेला आहे त्या कांद्याची पाहणी केली जाते, शेतकऱ्यांशी संवाद साधला जातोय, चर्चा केली जाते. ही समिती जर आपण पाहिली तर यामध्ये केंद्र सरकारच्या विपणन आणि तपासणी विभागाचे संचालक BK Prusty, त्यासोबतच विनोद गिरी, पंकज कुमार, सोनाली बगडे अशा 4 वरिष्ठ अधिकाऱ्यांची ही चौकशी समिती आहे, चौकशी पथक आहे. सध्या हे पथक आता लासलगाव बाजार समितीमध्ये कांदा जो शेतकरी घेऊन येतो त्या कांद्याची पाहणी करतायत. सोबतच नाफेड आणि NCCF कडून कांदा खरेदीमध्ये जो काही गैरव्यवहार किंवा घोटाळा झालाय तो नेमका कसा झाला या संदर्भात देखील कांदा उत्पादक शेतकरी, कांदा व्यापाऱ्यांशी सध्या या पथकाकडून संवाद साधला जातोय. संपूर्ण माहिती जी आहे ती गोळा केली जाते. एकूणच आपण जर बघितलं तर साम टीव्हीने या संदर्भात वृत्त प्रसारित केलेलं होतं आणि अगदी केंद्र पातळीवरून आता या सगळ्या गैरव्यवहाराची दखल घेण्यात आलेली आहे. हे पथक आता लासलगाव सोबतच नाशिक जिल्ह्यातल्या अन्य काही बाजार समित्यांमध्ये देखील जाऊन पाहणी करणार आहे, शेतकऱ्यांशी चर्चा करणार आहेत, शेतकऱ्यांच्या समस्या नेमक्या काय आहेत, त्यांचे प्रश्न नेमके काय आहे, कारण प्रामुख्याने शेतकऱ्यांची जी मागणी होती ती.
अगदी त्यावेळी शेतकऱ्यांशी चर्चा करून आता हे पथक नेमकं काय अहवाल देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी. दरम्यान नाशिकमध्ये एनसीसीएफची 1 लाख टन कांदा खरेदी संशयाच्या भोवऱ्यामध्ये आलेली आहे. व्यापारी आणि अधिकाऱ्यांच्या अभद्र युतीमधून नाशिक कोट्यवधींचा कांदा खरेदी घोटाळा झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. पाहुयात या संदर्भातला सामचा इन्व्हेस्टिगेशनचा रिपोर्ट.
1 लाख टन कांदा खरेदीचा घोटाळा. NCCFची कांदा खरेदी संशयाच्या भोवऱ्यात. फेडरेशनच्या नावाखाली व्यापारी अधिकाऱ्यांकडून लूट. साम इन्व्हेस्टिगेशनमध्ये घोटाळ्याचा पर्दाफाश.
सर्वात बेभरवशाचं पीक म्हणजे कांदा, कारण शेतकऱ्यांना सर्वाधिक रडवतो तो कांदा. याच बेभरवशाच्या कांद्याला भरवशाचा दर मिळावा यासाठी केंद्रानं नाफेड आणि NCCF अशा दोन संस्थांची निर्मिती केली. मात्र NCCFनं केलेली तब्बल 1 लाख टन कांदा खरेदी संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. फेडरेशन म्हणजे शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या महासंघांना आठवड्यात केवळ 1200 टन कांदा खरेदी करण्याची मर्यादा असताना एवढी 1 लाख टन कांदा खरेदी कशी केली असा प्रश्न निर्माण झालाय. कारण फेडरेशनच्या नावाखाली केलेल्या या खरेदीतून व्यापारी आणि अधिकाऱ्यांनी हजारो कोटींचा मलिदा लाटल्याचा आरोप कांदा उत्पादक शेतकरी संघटनेनं केलाय.
जर शेतकऱ्यांच्या हितासाठी कांदा खरेदी नाफेड NCCF मार्फत केली किंवा करणार होते तर मग थेट शेतकऱ्यांचा कांदा बाजार समित्यांमध्ये जाऊन का खरेदी करण्यात आला नाही? आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचा कांदा खरेदी केला आहे हा अवघ्या 4-2 दिवसामध्ये एवढा लाखो टन कांदा ऑनलाईन पोर्टलवर कसा काय अपलोड करण्यात आला? आणि याच्यामध्ये जे हजारो कोटींचा घोळ झाला आहे, घोटाळा झाला आहे, याची चौकशी ED आणि CBI मार्फत करावी.
शेतकऱ्यांच्या कांद्याला योग्य दर मिळावा यासाठी NCCFच्या माध्यमातून 2.5 लाख टन कांद्याची खरेदी सुरू आहे. सुरुवातीला शेतकरी उत्पादक कंपन्यांचे महासंघ निवडताना गोंधळ होता. मात्र सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार व्यापारी आणि अधिकाऱ्यांच्या अप्रत्यक्ष भागीदारी असलेल्या महासंघांना कांदा खरेदीचं काम दिलं गेलं. या महासंघांनी 1,500 ते 1,700 रुपये दरानं कांदा खरेदी केला. त्यानंतर गेल्या आठवड्यात या साठवून ठेवलेल्या 1 लाख टन कांद्याची अवघ्या 2 दिवसात 3,000 रुपये दरानं खरेदी करून NCCF कांदा खरेदी पोर्टलवर दाखवल्याचं सूत्रांनी सांगितलंय. यात क्विंटल मागे 1,200 ते 1,400 रुपये नफा उकळल्याचा संशय आहे. काही अधिकारी आणि व्यापाऱ्यांच्या अभद्र युतीतून हा हजारो कोटींचा गैरव्यवहार सुरू असल्याची चर्चा रंगली आहे. त्यामुळे या कांदा खरेदीची ED किंवा CBI चौकशी करण्याची मागणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे.
आम्ही असा आरोप करतो आहे की हजारो कोटीचा जो गैरव्यवहार झाला आहे त्याची सकल चौकशी करावा आणि तो चांगल्या पद्धतीने सरकारने लक्ष देऊन काय काय गडबडी होऊन राहिल्या आहे याचा लक्ष द्यावा.
नाफेडच्या खरेदी केंद्रावर कांदा खरेदीत गैरव्यवहार झाल्याचं नाफेडचे अध्यक्ष जेठाभाई अहिर यांच्या निदर्शनास आलं होतं. याबाबत नाफेडनं कठोर पावलं उचलली. मात्र NCCFच्या माध्यमातून असाच घोटाळा झाल्याचा संशय आता व्यक्त होतोय. 13 मे रोजी NCCFच्या केंद्रावर खरेदी सुरू झाली. या 4 टप्प्यात म्हणजेच 1650, 1850, 2105, 2555 रुपये दर निघाले. नंतर त्यात ग्राहक व्यवहार विभागानं अचानक बदल करून पुन्हा दिवसनिहाय दराची घोषणा केली.
ते दर 19 ते 24 जूनपर्यंत वेगवेगळे होते. दरम्यान 23 आणि 24 जून रोजी दर 3124 आणि 3190 रुपये असताना सर्वाधिक खरेदी उरकण्यात आली. पुढे खरेदीचं पोर्टल 2 दिवस बंद ठेवल्यानं आणखीनच शंका बळावली. जूनच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत केंद्रांवर ठरलेली खरेदी 10 ते 15% आत होती. मात्र अचानक खरेदी 30% पुढे गेली. तब्बल 1,70,000 टन कांदा खरेदी झाल्यानं यात घोटाळा झाल्याचा संशय आहे. शेतकऱ्यांच्या कांद्याला रास्त भाव मिळावा यासाठी नाफेड आणि NCCFच्या माध्यमातून खरेदी करण्याचा उद्देश आहे. मात्र फेडरेशनच्या माध्यमातून अधिकारी आणि व्यापाऱ्यांची अभद्र युती कांद्याचा मलिदा लाटत असल्याचा सामच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये पर्दाफाश झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पैशांवर डल्ला मारणाऱ्यांची चौकशी करून कठोर कारवाई करण्याची मागणी होतीये. Bureau report, Saam TV news.
तर एकीकडे शेतकरी आक्रमक झालेले आहेत, तर दुसरीकडे खासदार भास्कर भगरे यांनी सुद्धा आक्रमकपणे मागणी केलेली आहे. कांदा खरेदी घोटाळ्याची ईडी आणि सीबीआय चौकशी करावी अशी मागणी भास्कर भगरे यांनी केलेली आहे. कुणाच्या संगनमतानं हा घोटाळा सुरू आहे याची चौकशी करा असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
जवळपास 1 लाख मेट्रिक टन कांदा खरेदीमध्ये घोळ केल्याचा माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. नाफेड आणि NCCF या दोघांच्या संगनमतानं खरं तर हा कांदा खरेदी संदर्भात घोळ झाल्याची माहिती आता समोर आलेली आहे. माझ्यासोबत दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे सर आहेत.
आठवड्यामध्ये 1200 टन कांदा खरेदी करण्याची परवानगी असताना त्यांनी 2 दिवसामध्ये 1 लाख टन कांदा खरेदी केला. मग जर कांदा खरेदी केला तर असा म्हणजे परवानगी नसताना कांदा खरेदी केला आणि जर एका बाजूला कांदा जास्त खरेदी झाला असताना त्यांनी म्हणजे कांद्याचा भाव वाढायला पाहिजे होता, तो कांद्याचा भाव वाढला नाही. तिसऱ्या चौथ्या दिवशी पोर्टल बंद होतं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर संशयास्पद आहेत. कारण यामध्ये ह्या ज्या फार्मर प्रोड्युसर कंपन्या स्थापन झाल्या याच्यामध्ये काही नेत्यांची भागीदारी असल्यामुळे त्यांनी आणि ठराविक व्यापारी यांनी संगनमताने हा केलेला व्यवहार आहे आणि हे सगळं संशयास्पद आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या मुळाशी उठल्यामुळे हा सगळा घोळ या ठिकाणी झालेला दिसतोय. आणि म्हणून माझी विनंती की ED CBI मार्फत या सगळ्या घटनेची चौकशी करून शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने.